श्री स्वामी समर्थ तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचा उपवास कसा करायचा कशा पद्धतीने करायचा ते आज सांगणार आहोत पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप महत्व आहे या महिन्यांमध्ये में दानधर्मही केला जातो बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलाची छोटीशी बॉटल मिळेल ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणीसुद्धा घरी आणू शकता बॉटलमध्ये भरून आणि ते पाणी तुम तुम्ही एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालू शकतं तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही शुक्रवार दिनांक एकवीस डिसेंबरपासून सुरू झालेली आहे तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दे, ठेवण्यासाठी किंवा या मार्गीष गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता हा महिना खूप पवित्र आणि पुण्यकारक असा मानला जातो अशा काही वस्तू घेतल्यास लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल तसेच लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही तर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा तर यंदा एकूण मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी समजून आपण चारही गुरुवार व्रत आणि त्यांची मांडणी करायची आहे यता सांग पूजा करायची आहे दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो सायंकाळी सोडायचा आहे श्रावण महिन्याप्रमाणेच आपण मार्गशीर्ष महिना सुद्धा तेवढाच पवित्र आहे आणि या महिन्यांमध्ये सुद्धा मांसाहार करत नाहीत म्हणजे करायचाच नसतो तर आपण सर्वांनी सुद्धा या महिन्यात व्रत सेवा नियम अगदी मनोभावे करायची आहे कारण हे गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नियमाने करील तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे असा उल्लेख आहे या पुस्तकामध्ये तर जो कोणी हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो काही जणांना काही कारणांमुळे काही कारणास्तव उपवास करता येत नसेल म्हणजे काही जणांना गोळ्या औषधं असं चालू असतील वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाहीत त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी खता ऐकावी किंवा वाचावी मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे उपवासाला तुम्ही फळं दूध आणि शक्य असेल तर मग शाबुधान्याची खिचडी सुद्धा खाऊ शकता आणि रात्री नैवेद्य दाखवून मग तुम्ही भोजन उपवास सोडू शकता त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत ज्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या पाहिजेत किंवा या पूजेमध्ये तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित होईल तर पिवळ्या कवड्या पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असे म्हटले जाते त्यामुळे तुम्ही पाच सात किंवा अकरा अशा कवड्या खरेदी करू शकता कवड्या अनेक प्रकारच्या असतात पांढऱ्यासुद्धा असतात काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्या तुम्ही थोडी हळद घेऊन ओली करून हळदीने पिवळ्या करून घ्या मग त्यांची पूजा केली तरीही चालू शकतं पण जर तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही घेताना पिवळ्या घ्या त्या कवड्यांवरती थोडासा पिवळसर असा रंग असतो तर अशा कवड्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आता तुम्ही खरेदी करा आणि येणाऱ्या पहिल्या गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सुरुवातीला कवड्यांना शुद्ध पाणी त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून त्यांची स्थापना करा आणि मग त्यांची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या पोटलीमध्ये बांधून ठेवा प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा करायची आहे माता अन्नपूर्णेची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी किंवा आत्ता सुरू झालेला आहे तर मार्गशीर्ष महिन्यात आपण खरेदी करू शकता आणि तेही पूजेमध्ये आपल्याला पूजन करायचं आहे तसेच मुलीचं लग्न झाल्यावर इकडे पद्धत आहे की अन्नपूर्णेची मूर्ती ही देतात तर बऱ्याच जणांना नसेल दिली तर तुम्ही खरेदी करू शकता आणि पहिल्या गुरुवारी किंवा कोणत्याही गुरुवारी तुम्ही त्याची स्थापना करू शकता तिची दररोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची दन कमतरता कधीही भासत नाही त्याचबरोबर धनसंपत्ती सुख समाधान शांती हे सर्वसुद्धा मिळतं त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती तुम नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा पहिल्या गुरुवारी किंवा कोणत्याही गुरुवारी केली तरी चालेल मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला नक्की स्थापना करायची असते श्रीयंत्र श्री श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानले जाते ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अखंड वास करतात त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला कशाची कमी पडत नाही त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे तुम्ही श्रीयंत्र खरेदी करा पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना करा जर काही जणांकडे श्रीयंत्र असेल तर दर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडावे श्रीयंत्रावरती सुद्धा शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करून श्रीयंत्रावरतीसुद्धा दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं आहे कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्त पठण किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल कारण श्री महालक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा कोणती तर ती कुंकुमार्चन त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर तुम्ही दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं आहे कमलगट्ट्याची माळ कमलगट्ट्याची माळ ही कमलाच्या बियांपासून बनलेली असते ही माळ एकशे आठ मन्यांची असते ती तुम्ही घेऊ शकता माता लक्ष्मीला कमळाचे फूल अतिशय जास्त प्रिय आहे आपण दररोज स्त्री स्त्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मीला कमळाचं फूल वाहू शकत नाही त्यामुळे जर तुम्ही कमलगट्ट्याची माळ त्या श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला एकशे आठ कमळं फुलं वाहिल्याचं आपल्याला फळ मिळतं त्यामुळे कमलगट्ट्याची माळ तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे श्रीयंत्र अगदी लहान साईजपासून सुद्धा मिळतं तर तुम्ही छोटंसुद्धा श्रीयंत्र खरेदी करू शकता आणि देवघरामध्ये ठेवू शकता लक्ष्मीची पावले जर तुम्ही उंबरट्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावले घेणार असाल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की आवर्जून पावले खरेदी करा आणि त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी मग ते आपल्या उंबरट्यावरती चिटकवून आपल्याला यथा सांग अशी पूजा करायची आहे तर तुम्हाला कोणतीही जी पावले हवी असतील ती तुम्ही घेऊ शकता यंत्र यंत्राप्रमाणे तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता कारण कुबेर ही धनाची देवता आहे कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नाही ठेवू शकत पण ती तिजोरीमध्ये ठेवू शकता म्हणजे ती तिजोरीतील ठेवायची असते देवघरामध्ये ठेवायची नसते पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवघरामध्ये नक्की ठेवू शकता त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर मार्गशीर्ष महिना आपला सुरू झालेला आहे तेव्हा खरेदी करून आपण पूजेमध्ये मांडू शकता गजलक्ष्मी गज, गजलक्ष्मीची मूर्ती ना तुम्ही या दिवसामध्ये खरेदी करू शकता ते खूप शुभ असतं अतिशय शुभ असतं तर आपण अष्टलक्ष्मी म्हणतो ना तर त्यातील एक असते ती गजंतलक्ष्मी गजंतलक्ष्मी घेताना तुम्ही ती जोडीत घ्यायची असते गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा या पद्धतीची गजलक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आहे आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन किंवा फोटोच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता आणि या गजलक्ष्मीचे तोंड हे वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडे आले पाहिजे हेही लक्षात ठेवा या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहेत लक्ष्मीला प्रिय आहेत यापैकी एखादी वस्तू जरी तुम्ही या पूजेमध्ये ठेवली तर लक्ष्मी माता आकर्षित होईल तुमच्याकडे कायम पैसा टिकून राहील तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही त्यामुळे शक्य होईल तर एखादी तरी, तरी वस्तू तुमच्या देवघरामध्ये नसेल तर यापैकी एक तरी वस्तू नक्की घ्या गुरुवारी तिची स्थापना करा पूजा करा प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तिची पूजा करा शेवटी एक गोष्ट आवडून सांगते की बघा ज्यांना अगदी पहिल्या गुरुवारी ह्या गोष्टी आणणे शक्य नसेल पण तुमची खूप इच्छा असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी देखील या वस्ती वस्तू खरेदी करून पूजामध्ये मांडू शकता तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनेलला तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी आभारी आहे श्री स्वामी समर्थ